Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी तसेच सर्व ग्रामस्थ, सर्वप्रथम तुमचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करते आणि आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय माननीय अजितदादा पवार साहेब यांना सर्वप्रथम भावपूर्ण आदरांजली देते. आज या ठिकाणी आपला हा दौरा सकाळपासून सुरू होत आहे आणि सर्वात प्रथम मी तुम्हाला या ठिकाणी परिचय परिचय देते. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब तसेच शिवसेना माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि आर पी आय या चारही पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बोरी खोडद गटातून घड्याळ या चिन्हावर मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. सर्वप्रथम मी या सर्व चारही पक्षाचे मनापासून आभार मानते, कारण की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्तेवर विश्वास आणि जी मोठी जबाबदारी दिली आहे त्याबद्दल सर्व पक्षांचे आणि खास करून आपले स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांचे मी मनापासून आभार मानते. बोलायचं झालं तर पाच वर्ष गावाची जबाबदारी मी जवळून सांभाळली आहे आणि गावातील बारीक प्रश्न हे मी जवळून बघितलेले आहे. अजूनही कित्येकदा अजितदादाच्या माध्यमातून आपल्याला रस्ते, पाणी, आरोग्य सगळ्या सुविधा मिळाल्या आहे, तरीही तरीही अजूनही त्यामध्ये अंतर्गत रस्ते असतील, महिलांचं आरोग्य असेल, मुलांचं शिक्षण असेल, अजूनही त्याच्यामध्ये भर पडण्यासाठी या ठिकाणी आपण आहोत आणि या अजूनही त्यामध्ये नवीन नवीन भर करण्यासाठी अतुल दादा पण नेहमी प्रयत्न करत राहतीलच आपल्यासोबत. आणि खरं बोलायचं गेलं तर महिला यावेळेस जिल्हा परिषदला महिला आरक्षण आलेले आहे आणि आमच्या म्हणजे बोरी ते खोडद गटापर्यंत पहिल्यांदा महिला जिल्हा परिषदला उभी राहिली आहे आणि ते माझं खरं भाग्य आहे की मला अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी एक तिकीट मिळालेलं आहे. म्हणजे अजितदादा दादांनी माझ्या खूप मोठी जबाबदारी दिली आहे आणि विश्वास पण ठेवलेला आहे त्यांनी आणि त्या विश्वासाला मला बिलकुल तडा जाऊन द्यायचा नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की मी खरंच प्रामाणिकपणे आणि ठामपणे या ठिकाणी बोरी आणि खोडद गटाचा विकास करून दाखवणार आहे, जेणेकरून अजितदादांना हीच माझी भावपूर्ण श्रद्धांजली राहील. आणि बोल अजून बोलायचं खूप बाकी आहे पण वेळ पण कमी आहे. तसं माझं माझं एक विजन आहे की महिलांचं सक्षमीकरण, कारण की महिला खूप क्वचित महिला बोलतात, पण महिलांच्या आरोग्याबद्दल जास्त दुर् महिला स्वतःच्या आरोग्याबद्दल दुर्लक्ष देतात. त्याच्यामुळे महिलांच्या आरोग्यासाठी दादा आपल्याला प्रत्येक गावामध्ये उपकेंद्र असणं आवश्यक आहे असं मला मी जेव्हा जेव्हा प्रचाराला भेटते तेव्हा महिला म्हणतात की आरोग्य केंद्र आहे पण निमगाव, बोरी, पण बोरी ठिकाणी पण असं व्यवस्थित सुविधा नाही आहे त्या ठिकाणी, म्हणून एक तर मंचरला जावं लागतं, नाहीतर असं प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागतं. तर महिलांचं इच्छा आहे की प्रत्येक गावात एक उपकेंद्र म्हणजे प्राथमिक उपचार तरी तिथं भेटतील असं एक उपकेंद्र पाहिजे. आणि जे मोठे मोठे गावं असेल त्यात एक मोठे म्हणजे डायरेक्ट केंद्र जेणेकरून डिलिव्हरी असेल, छोट्या मोठ्या गोष्टींचं ऑपरेशन असेल ते त्या ठिकाणी करता यावं असं एक महिलांची इच्छा आहे. कारण की मी जेव्हा दौरा करते ना त्यांचं फक्त एकच आरोग्यासंदर्भात इच्छा आहे. आणि एक अशी दादा एक महिला भेटली होती की त्यांचं म्हणणं काय आहे की प्रत्येक गावात एक बंदिस्त गटार पाहिजे, कारण की जे पाणी जातं ना वरतून त्याच्यामुळे मुलांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतात आणि ते दुष्परिणाम होऊ नये म्हणून सर्वप्रथम त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आधी बंदिस्त गटार करा, त्यानंतर त्याच्यावर रस्ते करा. कारण की बहुतेक आपण काय करतो, रस्ता करतो, परत नंतर तो खोदला जातो, त्याच्यामुळे अजून त्या रस्त्याची दुरुस्त नादुरुस्त होतो तो रस्ता आणि पाणी पण वाहतो. म्हणून महिलांचं एवढंच दादा त्यांची एवढी समस्या आहे की त्यांचं म्हणणं आहे की आरोग्याबाबतीत आमच्या महिलांच्या आरोग्याबाबतीत खरंच तुम्ही काहीतरी एक काहीतरी एक नियोजन करा जेणेकरून त्या सुद्धा सुरक्षित राहतील आणि त्यांची मुलं पण सुरक्षित राहतील. आज या ठिकाणी सर्वांना मी एकच विनंती करते की सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती की सात तारखेला येणाऱ्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही आम्हा तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने विजय करा. हा विजय तुमचा आमचा नसून हा विजय फक्त अजितदादांचाच विजय आहे आणि तो आपल्याला या ठिकाणी अजितदादांना हीच भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची आहे. मी एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.